नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गोगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. खास करून शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी सांगणार आहे, कारण की आतापर्यंत पावसानं खूप म्हणजे नुकसान केलं. मग आता शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढायला आलं, तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून राज्यामध्ये फक्त आता 14 तारखेपर्यंतच, राज्यात 14 सप्टेंबरपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 15पासून राज्यातला पाऊस म्हणजे वरुण राज्य विश्रांती घेणार आहे, रजा घेणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर श्रीच्या आगमनाच्या वेळेस विदर्भात पाऊस चांगला पडणार आहे. राज्यात 7, 8, 9 दरम्यान सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, राज्यात 7, 8, 9 दरम्यान पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये म्हणजे तुरळक ठिकाणी म्हणजे भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आणखीन 3 दिवसात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र पाऊस पडणार आहे. म्हणजे 9 तारखेपर्यंतच पाऊस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो, पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण तिकडे आता कांद्याचे रोप टाकायचे आहेत. मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये 10 सप्टेंबरपासून वरुण राजाची विश्रांती घेणार आहे. म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूर 10 सप्टेंबरपर्यंत विश्रांती घेणार आहे. आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पडल्यानंतर एखादा पाऊस होऊ शकतो, त्या जिल्ह्यात होऊ शकतो, तेवढं मात्र लक्षात द्यायचं. पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या भागात मात्र 10 तारखेच्या नंतर विश्रांती घेणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर 14च्या नंतर तर एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर 8 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर दरम्यान अमरावती, अकोला, नागपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, संभाजीनगर, जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे 8 ते 14 सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.